श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप सुंदर असा एक अनुभव घेऊन आली आहे. खरंच या ताईंना जो स्वामींनी अनुभव दिला आहे ना, तो खरंच कोणीही विसरू शकत नाही. खूप सुंदर प्रचिती आहे. स्वामी सेवा केल्याने नेमकं काय मिळतं आणि स्वामी सेवा जर तुम्ही धनाच्या अपेक्षेने करत असाल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. म्हणजे ताईंनी जो संदेश दिला आहे आणि स्वामींनी त्यांच्या जी प्रचिती दिली आहे ती प्रत्येकाला आज कळणार आहे. त्यामुळे अगदी शेवटपर्यंत हा अनुभव बघा. चला तर मग विलंब न करता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना कोणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी मला आलेला एक दिव्य असा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. आज मी जे काही आहे ते फक्त स्वामी कृपेने आहे, पण हे माझ्या मुलांना कधी कळालंच नाही. मी स्वामींची गेव गेल्या दहा वर्षापासून स्वामींची सेवा करते खूप, पण आमची आर्थिक परिस्थिती ही खूप हालाकीची आहे. पण माझ्या स्वामींनी आम्हाला कधीही उपाशी ठेवले नाही. पण हे माझ्या मुलांना कधी कळालेच नाही. स्वामी मा आम्हाला कुठून ना कुठून अन्न हे पुरवतातच. जरी माझ्या घरामध्ये अन्न शिजले नाही तरी मला कोणी ना कोणी अन्न आणून देतात. मी उपाशी पोटी स्वामी कृपेने कधीही झोपली नाही. पण माझे मुलं म्हणतात की तू एवढी स्वामी सेवा करती, एवढं देवाचं करती, मग तुझी परिस्थिती का बरं बदलत नाही, तुझे दिवस का बरं बदलत नाही? तर त्यांना मी कसं समजावून सांगू, मला हेच कळत नाही. काय होतं ना की माझ्या आयुष्यामध्ये दुःख हे खूप आहे, पण स्वामींचं बळ हे माझ्या पाठीशी खूप आहे. मला दोन मुले आहेत, माझा मोठा मुलगा हा आणि छोटा मुलगा. मला मुलगी नाही, दोनच मुले आहेत. माझे मिस्टर हे रिक्षा चालवतात आणि मुले देखील छोटा मोठा धंदा करतात. त्यामुळे घरी खूप हालाकीची परिस्थिती आहे. आत्ता देखील माझी माझी परिस्थिती तशीच आहे. स्वामी सेवा करून देखील माझ्या परिस्थितीत काहीही बदल झालेला नाही. पण मी स्वामींकडे कधीही माझं धन वैभव असं कधीच मागितलं नाही की स्वामी मला हे द्या ते द्या, असं कधीच नाही. पण काय झालं होतं ना की माझ्या रक्त याच्या छातीमध्ये एक मोठी गाठ आली होती. ती कॅन्सरची गाठ डॉक्टरनी सांगितलं. त्यावेळेस ज्यावेळी डॉक्टरनी सांगितलं की तुमच्या छातीमध्ये कॅन्सरची गाठ आहे, त्यावेळेस मी स्वामींना बोलली की स्वामी, डॉक्टरांनी असं सांगितलं आहे, काय करावं? मी स्वामींना कौल लावला. त्यावेळेस तिथे आलं की ऑपरेशन करावं. त्यावेळेस मी स्वामींवरती विश्वास ठेवून सरकारी हॉस्पिटलला ऑपरेशनसाठी गेले आणि तिथे माझे खूप छान ऑपरेशन स्वामी कृपेने झाले. डॉक्टरही खूप छान होते आणि मला एक रुपया देखील खर्च लागला नाही. हा आहे स्वामींची कृपा. ही मी त्या मुलांना सांगण्याचा प्रयत्न करते, पण त्यांना कधीही ती कळाली नाही. त्यानंतर माझं जे आयुष्य आहे, जे जीवन आहे ते फक्त स्वामींची देण आहे. आता मला सांगा, टी बी हा आजार ज्याला कळाला तो किती टेन्शनमध्ये येत असतो. <coughs> पण मला असं कधीही झालं नाही, कारण जेव्हा मी गाणगापूर येथून आणलेली विभूती आणली होती आणि त्या बाबांकडे गेली, त्यावेळेस बाबांनी मला सांगितलं की तुझा देव तुझ्या पाठीशी भक्कम आहे, तुला टी बी हा आजार झालेला आहे, जा तू दवाखान्यामध्ये आणि डॉक्टरांना सांग. मी लगेच दुसऱ्या दिवशी सरकारी दवाखान्यात गेले आणि डॉक्टरांना म्हटले की मला टी बी झाला आहे, माझे रिपोर्ट करा. डॉक्टरांनी मला खूप समजून सांगितलं की ताई, तुम्ही असं कसं म्हणू शकता की तुम्हाला टी बी झाला, तुम्हाला कोणी सांगितलं आहे? त्यावेळी डॉक्टर म्हटले आम्ही असा विश्वास ठेवू शकत नाही. त्यावेळेस मी म्हटलं तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही ना, तर तुम्ही हे करा, माझी टेस्ट करा आणि रिपोर्ट बघा. त्यानंतर खरंच माझी टेस्ट केली आणि संध्याकाळी रिपोर्ट आले. ज्यावेळेस रिपोर्ट आले त्यावेळेस डॉक्टर देखील हादरले, कारण त्यामध्ये टी बी ही पॉझिटिव्ह आला होता. त्यावेळेस मला पण काहीच फरक पडत नव्हता, कारण माझे स्वामी माझ्या पाठीशी आहे हे मला माहीत होतं. स्वामी काहीही होऊ देणार नाही आणि या टी बीसारख्या आजारातून देखील मी स्वामी कृपेने बाहेर पडली आहे. पण माझ्या मुलाने काय केलं ना की जेव्हा माझ्यावरती असे संकट येत होते आणि परिस्थिती <coughs> परिस्थिती देखील सुधारत सुधारत नव्हती, त्यावेळेस मुलाने माझ्या स्वामींची फोटी मूर्ती, ग्रंथ सर्व काही पॅक केले आणि आमच्या घरापाशी जवळच एक नाली आहे, गटर आहे, त्या गटारीमध्ये ते फोटो आणि सर्व नेऊन टाकलं. मुलाने असं केल्यानंतर मला खूप भीती वाटत होती, आता काहीतरी होणार हे माहीत होतं. मी स्वामींना खूप विनवणी करत होती की स्वामी काही होऊ देऊ नका. त्यावेळेस ते काढावं कसं तेही मला कळत नव्हतं, कारण ते गटरात खूप आतमध्ये गेलं होतं. त्यानंतर थोड्या दिवसामध्ये माझ्या मुलांच्या वरती खूप मोठे संकट येऊ लागले. माझ्या मुलाला मुलगी झाली. मुलगी ही खूप छान होती, पण तीन दिवस झाले तिनं सूच केली नव्हती. शी करायची पण सू केली नाही. डॉक्टरांना सांगितलं, त्यावेळेस डॉक्टर म्हटले की हे नॉर्मल नाही, तिला लगेच ॲडमिट करावं लागेल, कारण बाळाने ही सू केलीच पाहिजे. त्यावेळेस तिला ॲडमिट करण्यात आलं. डॉक्टरांनी तिची गॅरंटीही सांगितली नाही. ही घटना फक्त मूर्ती आणि फोटो टाकून फक्त आठ दिवस झाले होते, त्यानंतर ही घटना घडली होती. मला माहीत होतं की हे सर्व काही स्वामींचं आहे, स्वामी हे करत आहे. त्यावेळेस मी लगेच धावत पळत मठामध्ये गेली, स्वामींना नारळ अगरबत्ती ठेवली आणि तिथे खूप विनवणी केली, स्वामी लेकरं आहे, लेकरांना माफ करा, माझ्या मुलांकडून खूप मोठी घोर चूक झाली आहे, अपराध झाला आहे, त्याची मला मला तुम्ही काय शिक्षा द्यायची ती मला द्या, पण त्या छोट्याशा बाळाला देऊ नका, त्यांना काही दाखवू नका, कारण ते माझे लेकरं आहे, माझेच म्हणजे ते तुमचे लेकरं आहे, मु लेकराकडून चूक ही होतच असती, त्यांचीही चूक पदरात घ्या, असं मी खूप विनवणी केली, खूप म्हणजे खूप विनवणी केली.
आणि मला तिथेच डोळा लागला, कारण मी तिथेच बसून राहिली होती मठामध्येच. दुपारची वेळ होती, तिथे कोणीच नव्हतं आणि माझे आपोआप तिथे डोळे झाकले गेले. डोळे झाकल्यानंतर मला एक स्वप्न पडले की एक वृद्ध व्यक्ती माझ्याजवळ आली आणि त्यांनी मला सांगितलं, अगं रडतेस कशाला, एवढं काय झालं आहे, जा गाणगापूरची उदी घे आणि तिला लाव. असं तेव्हा ते बोलले. तेव्हा मला जाग आली आणि मी लगेच तडफडून उठले, स्वामींना मुजरा केला आणि लगेच घरी धावत पळत गेले. उदी घेतली, डॉ दवाखान्यामध्ये गेली. डॉक्टरांना म्हटलं की माझ्या नातीला माझ्याकडे द्या. डॉक्टर म्हणत होते, बाळ तुमच्या रिक्सवर आम्ही सोडत आहोत, डॉ बाळाला सोडणार नाही, त्याला त्याच्या जीवाला धोका आहे असं डॉक्टर म्हणत होते. तुम्ही त्याला कृपया करून असं हे करू नका. त्यावेळेस मी डॉक्टरांशी खूप भांडले, तुमचं काही नको, माझं बाळाला काही एक होणार नाही. माझ्या स्वामींनी सांगितलं, माझं बाळ माझ्या ताब्यात द्या, मी असं म्हटले. आणि डॉक्टरांनी जे घाबरून दिलं ते सर्व काही मी ते तिथे सोडून दिलं आणि बाळ माझ्याकडे घेतलं आणि मी त्याला याची गाणगापूरची उदी खायला दिली आणि थोडीशी लावली देखील, सर्व अंगाला लावली. त्यानंतर मी त्या दवाखान्याची पायरी उतरले. पायरी उतरल्याबरोबर माझ्या नातीने सू केली. सू केल्यानंतर मी लगेच डॉक्टरांना सांगितलं की माझ्या नातीने सू केली, तुम्ही म्हणत होता की तिच्या जीवाला धोका आहे, तर माझ्या स्वामींनी असं काही एक होऊ दिलं नाही, ही मी त्यांना सांगितलं. त्यावेळेस डॉक्टर देखील आश्चर्यचकित झाले. त्यांनाही विश्वास बसत नव्हता की खरंच हे असं होऊ शकतं का. त्यानंतर मग एवढ्या मोठ्या संकटातून त्या बाळाला त्या स्वामींनी काढलं. त्यावेळेस मी मुलाला म्हटले, अरे स्वामींनी आर्थिक मदत जरी आपली केली नाही, तुम्ही काबाड कष्ट करा आणि जर स्वामींनी तुम्हाला साथ दिली नाही तर तिथून पुढं बोला. देव कधीच ब हायतं देत नसतो, आपल्याला कष्ट करावे लागतात, कष्ट करावे लागतात, प्रयत्न करावे लागतात, देव त्याला मग यश देत असतो. तुम्ही जर नुसते आयते बसले आणि मागितलं तर ते कसं देणार, मी असं मुलाला समजून सांगितलं. त्यावेळेस मुलाचा देखील विश्वास बसला. त्याचा स्वामींवरती कधीही विश्वास नव्हता. मग त्यांनी देखील स्वामींची माफी मागितली आणि झालेली चूक माफ करा असं स्वामींना विनवणी केली. त्यानंतर माझा मुलगा आता सकाळी उठल्यानंतर नाही काही होत ना तर त्याला तो फक्त अकरा वेळेस का होईना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करूनच घराबाहेर पडतो. कारण त्याला कधीच माहीत नव्हतं स्वामीची शक्ती प्रचिती, पण आता त्याला कळाली आहे. तोही म्हटला की स्वामी आता मी कष्ट करेन, त्या कष्टाला फक्त तुम्हीच साथ द्या. आता माझा मुलगा एक हॉटेल टाकत आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की स्वामी त्याला नक्की त्याच्यामध्ये साथ देणार आहे, कारण त्याने खूप कष्टाने तो ते करत आहे आणि स्वामींना माहीत आहे की कष्ट जिथे असतात तिथं त्यांना फळ द्यावंच लागतं. माझी स्वामी खरंच खूप दयाळू आहे. आत्तापर्यंत स्वामींनी माझ्या खूप म्हणजे खूप इच्छा ह्या पूर्ण केल्या आहेत.
जरी परिस्थिती सुधारली नाही तरी मी स्वामींवरती कधीही नाराज झालेली नाही, कारण मी माझे कर्माचे भोग आहे. मागच्या जन्मी काहीतरी पाप केलेलं असेल त्यामुळे मला असं घडत असेल, असंही असेल, पण हे भोग सरल्यानंतर नक्की सर्व काही व्यवस्थित होतील. मला सर्वात मोठा आधार एकच आहे की माझे स्वामी माझ्यासोबत आहे. मी एक दिवस गुरुपौर्णिमाच्या दिवशी स्वामींना अशीच विनंती करत बसली होती की स्वामी सर्वांना सुखी ठेवा, सर्वांचं कल्याण करा, सर्वांचं भलं करा, सर्वांना दुःखातून मुक्त करा. मी अशी स्वामींना विनंती करत होते आणि मी स्वामींपुढे फुलं ठेवली होती आणि ते तिन्हीच तिन्ही फुलं माझ्या मांडीवरती येऊन पडले. स्वामींनी माझी इच्छा ही ऐकली होती. त्यावेळेस मला खूप छान वाटलं. त्यावेळेस मी स्वामींना पुन्हा एकदा बोलली की स्वामी, मा माझ्याकडनं तुमच्या चरणाची खूप सेवा करून घ्या, मला दुसरं कोणी नसलं तरी चालेल, पण तुम्ही माझी साथ कधीही सोडू नका, माझ्या पाठीशी सदैव असेच उभे राहा. मी अशी स्वामींना विनंती केली. त्या क्षणी स्वामींपुढचं फूल माझ्या मांडीवरती येऊन पडलं. त्यावेळेस देखील खूप छान वाटलं की स्वामी माझ्या सोबत आहे. आता एकच विनंती आहे की स्वामी असेच माझ्यासोबत तुम्ही राहावे. असे मला आलेले हे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.